नमस्कार मित्रांनो, मी abhishek giradkar तुम्हा सर्वांच्या मी शिपाई महाराष्ट्राच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहोत. तर मित्रांनो, आज आपण इंग्लिशच्या काही बेसिक गोष्टी पाहणार आहोत. टॉपिक सुरू करण्या अगोदर एवढं मी तुम्हाकडून करून घेतो की तुम्हाला चांगल्या पद्धतीने इंग्लिश लिहिता आणि वाचता येते, त्यानंतरच तुम्हाला ह्या गोष्टी समजतील. जर तुम्हाला इंग्लिश लिहिता आणि वाचताच येत नसेल तर फार कठीण जाईल मित्रांनो. तर चला आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. बघा, इंग्लिशचं बेसिक म्हणलं की आपल्याला सर्वात आधी एकच गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे part of speech. मग नेमकं part of speech म्हणजे काय, आपण ते सर्वात आधी समजून घेऊ. बघा, इकडे बघा चांगल्याने, part of speech पहिला आपण ह्याच शब्दात बघू. बघा, पार्ट म्हणजे काय, तर आपण मराठीत म्हणतो हिस्सा, बरोबर आहे. आणि स्पीच म्हणजे बोलणे, बरोबर आहे का नाही? पार्ट म्हणजे हिस्सा आणि स्पीच म्हणजे बोलणे. मग मला सांगा, part of speech म्हणजे काय होईल? बघा, आपण एखादं सेंटेन्स बोलतो आणि त्या सेंटेन्समध्ये वेगवेगळे शब्द वापरतो, बरोबर आहे. एखादा आपण सेंटेन्स बोलतो म्हणजेच वाक्य बोलतो आणि त्या वाक्यामध्ये आपण वेगवेगळे शब्द वापरतो. तेच वेगवेगळे शब्द जे वापरतो आपण त्यालाच आपण part of speech असे म्हणतो. बघा ना, पार्ट म्हणजे हिस्सा आणि स्पीच म्हणजे बोलणे, बरोबर आहे. म्हणजेच काय, एखादं सेंटेन्स बोलताना वापरल्या गेलेले वेगवेगळे शब्द, शब्दाला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, तर वर्ड्स, वेगवेगळे वर्ड्स, त्यालाच आपण काय म्हणतो, तर त्यालाच आपण part of speech म्हणतो. समजलं हे? बघा, लिहून घ्या हे आधी. Part of speech म्हणजे काय, एखाद्या सेंटेन्समध्ये बोलताना वापरल्या गेलेले वेगवेगळे वर्ड्स म्हणजेच काय, तर part of speech. हे लिहून घ्या आधी, एक मिनिट, लिहून घ्या आधी हे.
झालं लिहून? या आता याच्यानंतर आपण बघू. ठीक आहे, part of speech म्हणजे काय आपल्याला ते तर कळलं. मग ह्या part of speech मध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात तर ते आता बघू. बघा, part of speech मध्ये टोटल 8 टाइप्स आहेत part of speech चे. किती? टोटल 8 टाइप्स आहेत part of speech चे. मग ह्या टोटल 8 टाइप्स म्हणजे हे कोणकोणते तर ते आपण आता वन बाय वन बघू. बघा, सर्वात आधी Noun. नाउनला आपण मराठीत म्हणतो नाम. दुसरा आहे Pronoun, बरोबर आहे. प्रोनाउनला आपण म्हणतो मराठीत सर्वनाम. मग Adjective, ॲडजेक्टिव्हला आपण म्हणतो विशेषण. मग येते वर्ब, वर्ब म्हणजे क्रियापद. ठीक आहे. त्याच्यानंतर येते ॲडवर्ब. ॲडवर्बला क्रियाविशेषण, मराठीत म्हणतो याला आपण क्रियाविशेषण, बरोबर आहे. मग त्याच्यानंतर येते प्रेपोजिशन. किती पाचवं हे सहावं प्रेपोजिशन. प्रेपोजिशनला आपण मराठीत म्हणतो, एक मिनिट, शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय हे मराठीतला ना थोडं बघून घ्याल तुम्ही, मी इंग्लिशमध्येच लिहितो. मग त्याच्यानंतर प्रेपोजिशन झाल्यावर कंजंक्शन. चला मीच सांगून देतो मराठीतलं काय आहे. तर कंजंक्शनला म्हणतात अभयान्वयी अव्यय, <coughs> सॉरी, अभयान्वयी अव्यय. आणि आठवा येतो इंटरजेक्शन. इंटरजेक्शनला मराठीत म्हणतो केवल प्रयोगी.
बघा मित्रांनो, part of speech मध्ये आपल्याला ह्या 8 गोष्टी बघायच्या आहेत. तर सर्वात आधी तुम्ही ह्या 8 गोष्टी सर्व काही लिहून घ्या. त्याच्यानंतर आपण वन बाय वन Noun पासून चालू करू. Noun म्हणजे काय, म्हणजे ह्या सर्व गोष्टी म्हणजे काय आणि ते एखाद्या सेंटेन्समध्ये कसे ओळखायचे, कसे लिहायचे, ते सर्व काही गोष्टी आपण याच्यानंतर बघू. तुम्ही हे चांगल्या पद्धतीने लिहून घ्या, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ. तर चला या मित्रांनो, आपण चांगल्या पद्धतीने समजून घेतलो की part of speech म्हणजे काय आणि त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात. आता त्या सर्व गोष्टी आपण वन बाय वन चांगल्या पद्धतीने पाहू. मग सर्वात पहिली गोष्ट Noun. तर सर्वात आधी समजून घेऊ की Noun म्हणजे काय. बघा, Noun म्हणजे नाम, म्हणजेच एखाद्या वस्तूला, एखाद्या ठिकाणाला, एखाद्या व्यक्तीला किंवा पक्ष्याला म्हणू किंवा प्राण्याला म्हणू किंवा एखाद्या क्रियेला जे दिलेले नाव आहे त्याला, म्हणजे त्यांना ओळखण्याकरिता दिलेले जे नाव आहे त्यालाच आपण Noun असे म्हणतो. काय म्हणलो मी? एखादे ठिकाण, एखादी वस्तू, एखादी व्यक्ती, एखादे प्राणी किंवा एखादे पक्षी किंवा एखादी केलेली क्रिया ओळखण्यासाठी दिलेले नाव म्हणजेच काय तर Noun. बरोबर आहे. सोपी भाषेत लिहू शकतो मी येथे की Noun म्हणजे एखाद्या वस्तूला दिलेले नाव किंवा एखादे जे आपण डोळ्याने पाहू शकतो ज्या वस्तूंना जे काही नाव दिलेले आहेत ते म्हणजे Noun. तर चला या, काय म्हणलो मी? Noun म्हणजे एखाद्या व्यक्तीला, वस्तूला, प्राण्याला, पक्ष्याला किंवा ठिकाणाला आणि कृतीला दिलेले नाव म्हणजेच Noun होय. बरोबर आहे. मग व्यक्तीला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? तर पर्सन, वस्तूला थिंग्स, प्राण्याला ॲनिमल्स, पक्ष्याला बर्ड्स, ठिकाणाला प्लेस आणि कृतीला ॲक्शन. ह्या सर्व काहींना दिलेले नाव म्हणजेच काय तर Noun. मग जसे मी एक्झाम्पल घेतो, जसं माझे नाव आहे, मी काय आहे, मी एक मुलगा आहे. मुलगा म्हणजे काय तर बॉय. बॉय हा काय झाला, हा एक Noun झाला. माझे नाव आहे, काही ना काही नाव आहे ना विशिष्ट माझं. जसं माझे नाव अभिषेक आहे, अभिषेक, तर हा काय झाला, हा एक Noun झाला. ठीक आहे. जसा शिर्डी, शिर्डी, नागपूर, हे काय आहेत तर हे ठिकाण आहेत, म्हणजेच प्लेस आहेत. यांना पण काही ना काही नाव दिलं आहे ना, म्हणजेच हे काय झालं? Noun झालं, बरोबर आहे. जसं एखादी वस्तू म्हणू आपण, जसं बुक, पेन, ह्या ज्या सर्व काही गोष्टी आहेत यांना काही ना काही नाव आहे, म्हणजेच हे काय झालं तर नाव. मग हे सेंटेन्समध्ये कसे ओळखायचे ते बघू आपण. जसे मी काही उदाहरण घेतो, जसं एक्झाम्पल, हा Sameer is a boy. Sameer हा एक मुलगा आहे. मग मला सांगा इथे नाव कोणकोणते आहेत ते कसे ओळखून? मग मला सांगा समीर हा एका मुलाचं नाव आहे, म्हणजेच हा काय झालं तर हा काय झालं, हा Noun झाला, बरोबर आहे. हा Noun झाला. बॉय, बॉय म्हणजे काय? मुलगा, म्हणजे एका व्यक्तीला म्हणतो आपण किंवा एका पर्सनला म्हणतो. तर बॉय म्हणजे मुलगा, म्हणजेच हा पण काही एक, हा पण एक Noun झालं. समजलं ह्या गोष्टी? आणखी एखादं उदाहरण घेऊ आपण, जसं Hrithik shoot a duck with gun, बरोबर आहे. एक मिनिट, विथ his gun होणार, म्हणजे त्याच्या बंदुकीनी, his gun. बघा हा एक सेंटेन्स आहे, काय म्हणतो? Hrithik shoot a duck with his gun, बरोबर आहे. मग मला सांगा इथे Noun कोणकोणता आहे? तर मला एक सांगा, ऋतिक हा एक मुलाचं नाव आहे, म्हणजेच हा एक Noun झाला, बरोबर आहे. मग डक, डक म्हणजे बदक, हा एक पक्ष्याचं नाव आहे, तर हा एक Noun झाला, बरोबर आहे. गन, गन हा एका वस्तूचं नाव आहे, म्हणजेच हा पण काय, हा Noun झाला. मला सांगा ह्या वाक्यात किती आहेत? 3 Noun आहेत. पण एक गोष्ट, कोणाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये हे तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. म्हणून इंग्लिश वाचणे, लिहिणे आणि ते कंटिन्यू वाचण्यात ठेवणे हे फार गरजेचे आहे मित्रांनो. जर त्याला माहीतच नसेल डक म्हणजे काय होते, ठीक आहे, ऋतिक हा नाव दिसते, गन म्हणजे बंदूक सर्वांना माहीत आहे, पण डक म्हणजे बदक होते हे जर माहीत नसेल तर फार कठीण होणार. हे लिहून घ्या. आणखी एक घेऊ, थांबा, कुठे इथे घेतो मी, काय आहे, Walking is an exercise. मला सांगा ह्या सेंटेन्समध्ये Noun कोणता आहे? तर आता सांगितलं वरती की एखाद्या कृतीला दिलेले नाव म्हणजे वॉकिंग म्हणजे हे एक चालण्याची कृती आहे. वॉकिंग म्हणजे चालण्याची एक कृतीला, वॉकिंग म्हणजे चालणे, बरोबर आहे. आणि चालण्याच्या कृतीला जे नाव दिले आहे ते वॉकिंग. वॉक म्हणजे चालणे आणि चालण्याच्या कृतीला दिलेले नाव म्हणजेच काय तर वॉकिंग. म्हणजे हे एक नाव आहे, म्हणजेच आपण याला म्हणू शकतो की हे Noun आहे, हे Noun आहे. समजलं? तर लिहून घ्या हे सर्व काय, मग पुढचे काय आहे ते पुढे बघू. Noun म्हणजे काय आणि ते सेंटेन्समध्ये कसे ओळखायचे आपण ते चांगल्या पद्धतीने पाहिलो. मग आता आपण Pronoun म्हणजे सर्वनाम म्हणजे काय आणि ते सेंटेन्समध्ये कसे ओळखायचे ते बघू. बघा, Pronoun म्हणजे नाऊनच्या जागी वापरण्यात येणारा शब्द, त्यालाच आपण Pronoun असे म्हणतो. काय म्हणलो मी? नाऊनच्या जागी वापरण्यात येणारा शब्द त्यालाच आपण काय तर Pronoun असे म्हणतो. बघा, मग हे ओळखायचं कसं? थोडक्यात सांगतो मी, नीट प्रकारे लक्ष द्या. जसं मी म्हणतो की माझं नाव अभिषेक आहे, ठीक आहे, अभिषेक. पण मी असं म्हणतो का की अभिषेक तुम्हाला आज शिकवणार आहे? असं कधीच नाही म्हणत ना. अभिषेकच्या जागी काय वापरतो तर मी आज तुम्हाला शिकवणार आहे असं म्हणतो ना. म्हणजेच अभिषेकच्या जागी मी हा शब्द वापरतो. मीला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? आय. म्हणजेच अभिषेकच्या जागी मी हा शब्द वापरतो. तर आपण Pronoun म्हणजे काय शिकलो की नाऊनच्या जागी वापरण्यात येणारा शब्द. आणि आपल्याला माहित आहे अभिषेक हा Noun आहे, बरोबर आहे ना. मग ह्या नाऊनच्या जागी कोणता शब्द वापरण्यात येणार आहे तर आय. कोणता शब्द वापरण्यात येत आहे? आय. मग हा आय काय होणार तर हा नाऊनच्या जागी वापरण्यात येत आहे म्हणून आय हा Pronoun होणार.
बघा एकदा चांगल्याने. Pronoun म्हणजे काय तर नाऊनच्या जागी वापरण्यात येणारा शब्द. आणि मी सांगितलो अभिषेक हा Noun आहे आणि प्रत्येक वेळा मी अभिषेकच्या जागी आय हा शब्द वापरतो, म्हणजेच नाऊनच्या जागी आय हा शब्द वापरतो, म्हणजेच हा काय झाला तर Pronoun. मग हे वाक्यात ओळखायचे कसे, तर मी एक काही उदाहरण घेतो, जसं की my name is Rohit. My म्हणजे माझं, बरोबर आहे. माझं नाव रोहित आहे असं कोण म्हणत आहे? हा म्हणत आहे. माझं म्हणजे हा कोणता नाही कोणता व्यक्ती असेलच ना, त्याचंच नाव रोहित आहे, म्हणजेच रोहितच्या जागी माय हा शब्द वापरत आहे, म्हणजेच हा काय झाला तर हा झाला Pronoun, बरोबर आहे न. रोहित काय झाला तर Noun, बरोबर आहे. मग या आणखी उदाहरण घेऊ. He lives in Nagpur. He म्हणजे हा किंवा तो नागपूरमध्ये राहतो. तर सर्वात आधी मला ह्या सेंटेन्समध्ये Noun कोणता ते ओळखून दाखवा. बघा चांगल्याने, कोणता येणार? बरोबर आहे, नागपूर. काऊन? तर हा एक सिटी म्हणजे शहराचं नाव आहे नागपूर, तर हा काय होणार? Noun, बरोबर आहे. ही म्हणजे हा किंवा तो, बरोबर आहे. हा किंवा तो त्या विशिष्ट व्यक्तीचा काही नाही काही नाव असेल ना, बरोबर आहे. तर त्या नावाच्या जागी काय वापरण्यात येणार आहे शब्द म्हणजे ही, म्हणजेच हा नाऊनच्या जागी वापरण्यात आला आहे, म्हणजेच याला आपण काय म्हणू? Pronoun, बरोबर आहे. आणखी एक उदाहरण घेतो. कुठं घेऊ? इथं घेतो. काय आहे पुढचा? He loves her. ही म्हणजे हा किंवा तो, बरोबर आहे. आणि हर म्हणजे ती, बरोबर आहे. तर मला सांगा, ही आत्ताच बघितलं, ही म्हणजे कोणत्या नाही कोणत्या व्यक्तीच्या जागी आपण वापरला तर हा तर Pronoun आहेच, बरोबर आहे.
मग मला सांगा, हर, ती, ती मुलगी किंवा कोणी नाही कोणी तिचं नाव तर असेलच ना, म्हणजेच आपण नावाच्या जागी हा शब्द वापरत आहोत ना, तर म्हणजेच नावाच्या जागी वापरलेला शब्द म्हणजेच काय तर प्रोनाऊन. तर इथे प्रोनाऊन काय आहे तर हर, हर हा काय झाला प्रोनाऊन. बघा मित्रांनो, लिहून घ्या हे सर्व काही. तर चला मित्रांनो, आपण दोन गोष्टी पाहिलो, ते म्हणजे एक Noun आणि एक Pronoun. आता समोर बघू आपण की Adjective म्हणजे काय, म्हणजे विशेषण म्हणजे काय. तर बघा, Noun किंवा Pronoun बद्दल विशेष अशी माहिती देणाऱ्या शब्दाला आपण Adjective असे म्हणतो. काय म्हणलो मी एकदा बघा, Noun किंवा Pronoun बद्दल विशेष अशी माहिती देणाऱ्या शब्दाला आपण काहीतरी Adjective असे म्हणतो. लिहून घेतो मी इथे, Noun किंवा Pronoun बद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला, माहिती देणारा शब्द म्हणजेच काय तर Adjective. बघा, Adjective म्हणजे काय तर Noun किंवा Pronoun बद्दल विशेष माहिती देणारा शब्द. मग हे सेंटेन्समध्ये कसे ओळखायचं तर ते बघू. एखादा मी उदाहरण घेतो, जसं हां चला ये इकडे, I am a good boy. सर्वात आधी ह्या सेंटेन्समध्ये Noun कोणता आहे आणि Pronoun कोणता आहे ते ओळखून सांगा मला. बघा चांगल्याने. बरोबर, Pronoun काय आहे तर Pronoun I आहे, बरोबर आहे. आणि Noun काय आहे तर हा बॉय आहे, बरोबर आहे, हा Noun आहे. मग ह्या वाक्यात बघा, Noun बद्दलची माहिती कोणता शब्द देत आहे तर गुड. बॉय म्हणजे मुलगा आणि गुड म्हणजे चांगला, चांगला मुलगा म्हणजे एक विशेष माहिती देत आहे ह्या Noun बद्दल. कोणता शब्द तर गुड, बरोबर आहे. गुड हा शब्द बॉय बद्दल आपल्याला एक अशी विशेष माहिती देत आहे. म्हणजेच गुड याच्यामध्ये काय आहे तर गुड हा ह्या बॉय ह्या शब्दाचा काय होणार तर Adjective.
बघा, Noun काय आहे? बॉय. बॉय बद्दलची माहिती कोणता शब्द देत आहे? तर हा गुड. म्हणजेच बॉय ह्या शब्दाचे ऍडजेक्टिव्ह काय होणार? तर गुड. बरोबर आहे, समजलं? चला पुढे जाऊ. आणखी एक उदाहरण घेतो. I live किंवा I live in a small village. बघा, मग ह्या पण सेंटेन्समध्ये सांगा मला Pronoun कोणता आणि Noun कोणता, लवकर ओळखा. बरोबर, तुम्ही म्हणाल की आय हा Pronoun आहे आणि विलेज हा Noun आहे, बरोबर आहे. मग Noun बद्दलची माहिती कोणता शब्द देत आहे? तर बघा स्मॉल म्हणजे लहान गाव, बरोबर आहे. तर हा विलेज ह्या शब्दाबद्दलची माहिती देत आहे, म्हणजेच हा काय होणार? तर हा ऍडजेक्टिव्ह होणार. बघा, समजलं? तर लिहून घ्या मित्रांनो, ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय आणि हे त्याचे दोन एक्झाम्पल आहेत. मग आपण पुढे बघू. तर चला मित्रांनो, आज भरपूर काही गोष्टी शिकलो आपण. आशा करतो की तुम्हा सर्वांना ह्या गोष्टी समजल्या असतील. आणि एक काम कराल, पुढच्या क्लासला येताना ह्या सर्व काही आपण जे आज गोष्टी शिकलो, कोणकोणत्या गोष्टी शिकलो, तर सर्वात आधी आपण माहीत केलो की part of speech म्हणजे काय, मग Noun शिकलो, Pronoun, मग त्याच्यानंतर ॲडजेक्टिव्ह, ह्या चार गोष्टी शिकलो. पण फार महत्त्वाच्या गोष्टी शिकलो मित्रांनो. पुढच्या क्लासमध्ये मी प्रयत्न करेन की part of speech पूर्ण संपवून टाकण्याचं. तर चला आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.